तालुका.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवरती. तर मी इतकी हलते कारण मी गाडीत बसलेली आहे आणि आम्ही सगळेजण चाललो आहोत पालीच्या बल्लाळेश्वरच्या दर्शनाला.
लहानपण कसं नाशिक
आणि आमची फॅमिली, मावशीची फॅमिली, आम्ही सगळे मिळून आज चाललो आहोत.
सात
तर मग भेटूया आता पालीला आणि बघूया ते मंदिर कसं आहे ते. आणि तुम्हाला दाखवते सगळं. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत दर्शन करा आणि भेटूया मग तिकडे.
वगाडीला आमची मावशी राहते मोठी वगाडी.
आम्ही सगळेजण तुमची वाट पाहतोय.
हा हा, वगाडी. हा, मोठी वगाडीला मावशी राहते. म्हणजे आता एक चालू आहे. मावस भाऊ वगैरे येत होते.
काका, भेटूया मग पालीला. मावशीन त्यांनी गाडी बुक केली होती सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी दर्शनासाठी. आणि आम्ही एकाच दिवशी दोन गणपती बघण्याचा निर्णय घेतला. एकाच दिवशी दोन गणपती फिरण्याचा निर्णय घेतला आणि शक्य होतं म्हणूनच घेतला. आणि आम्ही जाणार आहोत पालीच्या बल्लाळेश्वरला आणि नंतर महडला. तर हे दोन गणपती आम्ही बघणार आहोत. तर चला तर मग तुम्हालासुद्धा घेऊन चलते आमच्या या प्रवासामध्ये. मी खरं सांगू, मी सगळ्यात पहिले म्हणजे तयार झाली किंवा मी पहिल्यांदा पाहते आहे हे गणपती. बाकीच्यांनी तरी पाहिले आहेत एकदा दोनदा, पण मी पहिल्यांदा पाहत आहे. आणि आजीचासुद्धा एकच गणपती उरलेला होता पाहायचा. तर ते झाल्यावर आजीचे अष्टविनायक पूर्ण होणार होते. मग आम्ही त्याच्यासाठी निर्णय घेतला की चला आजीचे अष्टविनायक पण पूर्ण होतील आणि एक वेगळा अनुभव होईल, सगळ्यांना एकत्र फिरणं पण होईल आणि मलासुद्धा पाहायला मिळेल. मी पहिल्यांदाच या गणपतीचे दर्शन घेत आहे, बल्लाळेश्वराचे पण, आणि महडलासुद्धा पहिल्यांदाच जात आहे. तर मग बघूया ते गणपती कसे आहेत, त्यांचं मंदिर कसं आहे ते तुम्हालासुद्धा घेऊन चलते आणि तुम्हालासुद्धा दाखवते की आम्ही कुठे फिरलो आणि कसं गेलो ते. चला तर मग जाऊया गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया. तर सगळ्यात आधी आम्ही जाणार आहोत पालीच्या बल्लाळेश्वराला आणि बल्लाळेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही महडला जाणार आहोत श्री वरदविनायकाचे दर्शन घ्यायला. तर मग महडच्या वरदविनायकाचे दर्शन घेतल्यानंतर आणि मग आम्ही घरी परतणार आहोत. तर मग हा आजचा आमचा प्रवास असणार आहे. तर या प्रवासात चला तुम्ही पण या आणि मग गणपती बाप्पाचे आपण निवांत दर्शन घेऊ. आणि हा आहे तो आजूबाजूचा परिसर.
आता आम्ही पोचलो आहोत आणि आता पुढचा प्रवास कसा असेल ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच.
इकडे बघ ना.
Welcome to Pali, Shri क्षेत्र बल्लाळेश्वर. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
आता आपण मंदिराच्या दिशेने चालले आहोत आणि मंदिराच्या दिशेने जाता जाता आम्हाला बाहेर काय दिसलंय ते सांगते मी. इथे दिसले ओले काजू, करवंद, आंबे आणि बरंच काही, कारण इथून कोकण जवळ आहे, 60 किलोमीटरवर अलिबाग आहे. तर मंदिराच्या दिशेने जाताना सगळ्यात आधी धुंडी विनायक म्हणून हे गणपती मंदिर आहे. सगळ्यात आधी त्याचं दर्शन घ्यावं लागतं परंपरेनुसार आणि मग तुम्ही बल्लाळेश्वराचे दर्शन घेऊ शकता. मग आता सगळ्यात आधी आम्ही धुंडी विनायकाचे दर्शन घेत आहोत. हे आहे ते छोटंसं मंदिर आणि मी गणपतीची मूर्तीसुद्धा दाखवते तुम्हाला. ही आहे ती मूर्ती आणि खूप सुंदर मंदिर आहे हे पण. आणि मग इथून दर्शन घेऊन आम्ही थेट गेलो बल्लाळेश्वराच्या मंदिरात. आणि चला तर मग पुढे दाखवतेच मी ते मंदिर कसं आहे ते.
आणि नंतर धुंडी विनायकाचे दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो आणि मग बाहेरच पूजा घेऊन बसलेले बरेच असे माणसं होते, बाया होत्या आणि त्यांच्याकडे फुलं, पूजेचं सामान सगळं होतं. अर्थातच बल्लाळेश्वराचे दर्शन घ्यायला जातोय मग पूजा घेतीलच, मग तसंच आम्ही पण केलं. पूजा घेतली सगळ्यांनी, फुलं घेतली आणि मग आम्ही दर्शनाला गेलो बल्लाळेश्वराच्या. आणि हा आहे तो बल्लाळेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. सध्या गर्दी कमी होती कारण आम्ही ऑफ सीझन आलो होतो आणि सुट्टीचा दिवससुद्धा नव्हता, म्हणून कदाचित गर्दी कमी होती आणि त्यामुळे आम्हाला पण लवकर दर्शन करता आले, लवकर दर्शन करायला भेटले. आता आम्ही मंदिरात आलो आहोत आणि मंदिरात गेल्यावर कळलं की इथे शूटिंग वगैरे करायला अनुमती नाही आहे, मध्ये जायला. बाहेरून करू शकता पण मग मध्ये नाही करू शकत, म्हणून मला मध्ये कॅमेरा घेता येऊन जाता नाही आला. आणि हे आहे ते बल्लाळेश्वराचे मंदिर आणि ही आहे ती गणपतीची मूर्ती. आत जसं मी म्हटलं कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून बाहेरूनच जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवत आहे. आणि इथे तुम्हाला टीव्हीवर सुद्धा दिसत असेल की मूर्ती दिसते आहे आणि पूजा कशी करतात सगळं त्या टीव्हीवर ते दाखवत होते आणि आम्ही तिथूनच बघितलं आणि दर्शन घेऊ देत होते जवळून, फक्त कॅमेरा वगैरे आत अलाउड नव्हता म्हणून मी बाहेरूनच जेवढी शूटिंग घेता आली तेवढी घेतलेली आहे. आणि हे आहे ते जुनं मंदिर, खूप छान मंदिर आहे आणि त्या काळाचं लाकडी मंदिर त्यांनी जसं तसं जपून ठेवलेलं आहे, व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि आम्ही थोडा वेळ तिथेच बसलो मग निवांत आणि बस गणपतीचे दर्शन घेत आणि हे सगळं मस्त मंदिर पाहत खूप छान वाटलं, निवांत वाटलं. आणि मंदिराच्या बाहेरच एक छोटंसं तळंसुद्धा होतं, ते तळं पाहिलं आणि बाहेरून मंदिर कसं आहे ते पाहिलं आणि तुम्हालासुद्धा दाखवते. ही बाहेरची बाजू आहे ती कशी आहे ती. आणि बस मग मस्त दर्शन झाले आणि मग तिथून आम्ही निघालो. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं आणि आम्ही दुसऱ्या गणपतीच्या दिशेने निघालो. दुसऱ्या गणपतीचं सुद्धा महडचं तिथे जायचं होतं आम्हाला, तिकडचं दर्शन घ्यायचं होतं.
आणि आता आम्ही इथून बाहेर पडत आहोत. हा आहे बाहेरचा मार्ग, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि हो, इथे तुम्हाला शॉपिंगसुद्धा करता येत होती आणि शॉपिंग मध्ये तुम्हाला इकडचे गणपतीचे छोट्या छोट्या मूर्त्या म्हणा किंवा पूजेचं सामान म्हणा, प्रसाद म्हणा. तिथे प्रसादाचं एक छोटं कॉर्नर होतं, छोटंसं दुकान होतं. तिथून आम्ही लाडूसुद्धा घेतले, प्रसाद विकत होते तिथे. आणि एक असं सिंगल लाडू एका पॅकमध्ये येत होता आणि तो प्रसादसुद्धा पप्पांनी घेतला. सगळ्यांनी आम्ही खाल्ला आणि मग बाहेर निघालो आणि बाहेरचा परिसरसुद्धा पाहिला. खूप सुंदर होता बाहेरचा परिसरसुद्धा. आणि बस थोडे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि तुम्हालासुद्धा दाखवायचं होतं म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ तयार केला. आणि मग नंतर आम्ही शॉपिंगसुद्धा केली, मूर्तीसुद्धा घेतली गणपतीची, बल्लाळेश्वराची. आणि नंतर मग तिथे काही वस्तू असतील, सामान असतील ते सुद्धा पाहिलं, काय काय विकायला आहे काय नाही, कारण नेहमी नेहमी अशा ठिकाणी येणं होत नाही. आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं, खूप छान अनुभव होता. आणि हो, मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करेल, कारण दोघं गणपती एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं, दोघं ठिकाणं, पाली म्हणा महड म्हणा, की शक्य होणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मग मी पार्ट पार्टनीच हा व्हिडिओ आणेल. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये, जेव्हा आम्ही महडला पोचू. तर मग ते सुद्धा मी तुम्हाला निवांतपणे दाखवेल. आणि मग शेवटी आम्ही थोडंसं थंड घेतलं, सगळ्यांनी रिलॅक्स केलं, कारण ऊनसुद्धा तापलेलं होतं. तर मग सगळ्यांनी थोडं निवांत होऊन मग परत पुढचा प्रवास सुरू केला महडचा. तर मग हा आहे तो प्रवास आणि मग हाच प्रवास मी कंटिन्यू करेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.